मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पुढे जातोय. देशातील अनेक पक्ष अस्तित्वहीन होत असल्याचं मत सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलंय. ते सोलापुरात पत्रकारांशी बोलत होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मोदी सरकारला अकरा वर्ष पूर्ण झालीत आणि या अकरा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केवळ कठोर निर्णयच घेतले नाहीत, तर त्यांच्या लोककल्याणकारी धोरणांनी देशाची स्थिती आणि दिशाही बदलली असल्याचं सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले. ते सोलापुरात भारतीय जनता पक्षाच्या अकरा वर्षांच्या कारकिर्दीत जी काही कामे केली त्या कामांचा लेखाजोखा त्यांनी आज पत्रकार परिषदेत मांडला. यावेळी पत्रकारांनी अनेक प्रश्नांवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांना बोलतं केलं. राज ठाकरे व देवेंद्र फडणवीस भेट याबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला. यावर बोलताना त्यांनी हा राज्याच्या स्तरावरचा विषय असल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंचे चांगले संबंध आहेत, त्यामुळे ही भेट का झाली मी सांगू शकत नाही. भेटीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे हेच सांगू शकतील असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. ठाकरे मनसे युती, ठाकरे बंधूंच्या युतीवर बोलताना त्यांनी जी युती झाली नाही ती फिसकटण्याचा प्रश्नच कुठे येतो. आघाडीसोबत जायचं की युतीसोबत जायचं की स्वतंत्र निवडणूक लढवायची हा राज ठाकरे यांचा निर्णय आहे. त्यांच्या अधिकारावर आपण बोलणे योग्य नाही. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पुढे जातो आहे. एवढ्या वेगाने महाराष्ट्र पुढे जाताना या विकास गंगेमध्ये अनेक लोक सहभागी होत आहेत. अनेक पक्ष देखील अस्तित्वहीन होत आहेत. त्यामुळे हे सगळे पक्ष मोदीजींच्या आणि फडणवीस साहेबांच्या कामाकडे येत आहेत असंही सांगितलं. पाहुयात ते काय म्हणाले.
नाही, आता तो अ, राज्याच्या स्तरावरचा विषय आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय राजसाहेबांचे आणि त्यांचे खूप चांगले संबंध अ, आहेत आणि आपल्याला ज्ञात आहे. तेव्हा अ, त्यांची भेट का झालेली आहे हे माझ्यापेक्षा माननीय मुख्यमंत्री महोदयच अधिक सांगू शकतील, राजसाहेब ठाकरे अ, या निमित्तानं बोलू शकतील. त्यांच्या भेटीचं कारण आता अजून काही मला माहिती नाही, परंतु हे कायम भेटत राहतात आणि भेटीचं कारण काय आहे हे माझ्यापेक्षा ते चांगलं सांगू शकतात. नाही, मला एक कळतच नाही, जी युती झालीच नाही ते विस्कटायचा सवाल कुठं आला? ते दोघं एकत्र आले तर तो त्या दोघांचा विषय आहे किंवा काय घडावं ते राजसाहेबांचा अधिकार आहे की त्यांनी युतीसोबत जावं, आघाडीसोबत जावं का स्वतंत्र लढावं, हा त्यांचा विषय आहे. त्याच्यावर ते स्वतः निर्णय घेतील, तो अधिकार त्यांना आहे. त्या त्यांच्या अधिकारावर आपण बोलणं मला वाटतं इष्ट नाही आहे आणि योग्यही नाही. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली अ, हा महाराष्ट्र वेगाने पुढे चाललाय आणि जेव्हा एवढ्या वेगानं जेव्हा महाराष्ट्र पुढे जात असताना महाराष्ट्राचा विकास जेव्हा होतोय तेव्हा या विकासाच्या या गंगेमध्ये अनेक लोक सहभागी होताना आपण बघताय, अनेक पक्ष अस्तित्वहीन होताना आपण सगळेजण बघताय. सोलापूरचंच उदाहरण आपण सगळेजण पाहताय. त्यामुळं हे सगळे अ, पक्ष या अ, मोदीजींच्या आणि आदरणीय देवेंद्रजींच्या सरकारच्या कामापुढे निस्तेज झालेले आहेत.